नमस्कार मंडळी, मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक सध्या वाचायला घेतलं आहे. तर त्याचे 1 ते 11 लेख आपले वाचून झालेले आहेत. तर मी आता पुढचे लेख वाचायला घेते आहे. 12वा लेख वाचायला घेते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. परमार्थाची तातडी का नाही? संत चरित्रातील कथाप्रसंग हे भक्तिबोध करण्यासाठीच घडून आलेले असतात, हे जाणूनच त्याकडे लक्ष द्यावे. म्हणजे कथा नुसती श्रवणापुरती न राहता ती अंतःकरणात भक्तिभाव ठसविते. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी ईश्वरी सत्तेनेच घडून येतात. पण माणूस फक्त प्रपंचच करतो, परमार्थाची आवश्यकता त्याला वाटत नाही. प्रपंच जर पतीपत्नीचा तर उभयतांना सुख, आनंद, शांती मिळू शकेल. नुसताच प्रपंच करीत माणूस राहील तर दुःखप्राप्तीपेक्षा त्याच्या हाती काहीच उरणार नाही. पण हीच गोष्ट त्याला लवकर कळत नाही. कळली तरी तो त्याकडे वळत नाही. प्रपंचाला लागायला आपण खूप उत्सुक असतो. प्रपंच मांडून देण्याचीही खबरदारी आपण घेतो, पण परमार्थाची मांडणी तर दूरच राहिली. प्रपंचाच्या धबडग्यात परमार्थातील नामाने सावध तर होत नाही. पुढे नाम घेणे दूर राहिले, स्मरणोपासना करणे तर त्याहून दूर राहिले. श्री गजानन महाराज यांनी एका माधव नामक ब्राह्मणास प्रपंच परमार्थ याविषयी जागे तर केले आहेच, पण प्रपंचात बुडलास परमार्थ कधी करशील असा थेट प्रश्नही विचारला आहे. नरजन्म हा दुर्लभच आहे. तो मिळूनही माणूस परमार्थी झाला नाही तर जन्म वायाच गेला असे संतांचे सांगणे आहे. श्री गजानन महाराज यांनी माधव नामक ब्राह्मणास निमित्त करून त्याविषयीचा हितोपदेश तुम्हा आम्हा सर्वांनाच केला आहे. आत्महिताची तळमळ असेल तर तो उपदेश अंतःकरणात ठसवून त्याचे अनुसरण केले तर परिणामी जीवाचे आणि जन्माचे अनुक्रमे कल्याण आणि सार्थकच होईल. परमार्थाच्या खाईत, पश्चातापाच्या खाईत. शेगावच्या दक्षिणेला असलेल्या चिंचोली येथील रहिवासी असलेला माधव नामक ब्राह्मण आता साठीला पोहोचला होता. शरीर थकले होते, अवयव क्षीण झाले होते. पण तरुणपणी फक्त संसारालाच ब्रह्म मानून त्याने हमाधुमीचा संसार केला होता. परमार्थाची कधी आठवण त्याला झालीच नव्हती. आता मात्र प्रारब्धाचे फेरे त्याला जाणवू लागले होते. दुर्दैव असे की हमाधुमीचा म्हणजे धामधुमीचा संसार करूनही बायको मुले त्याच्याच अगोदर मरून गेली. त्याला कोणीच उरले नाही. देहाची साठी गाठली त्याने आणि मग त्याला देवाची आठवण होऊ लागली. मन विरक्त झाले. प्रपंचात जेवढा काही भोग होता तो घेऊन त्याने संपविला.
आता मात्र मृत्यूभयाचे संकट त्याला जाणवू लागले. देवा, आता माझी गत कशी होणार, हा असा प्रश्न त्याला क्षणोक्षणी भेडसावू लागला. माणूस जर परमार्थी असेल तर प्रपंचातील कर्तव्यकर्मे करूनही तो त्यात अलिप्त राहतो आणि मिळेल तेवढ्या अवसरी तो ईश्वराच्या नामाचे, रूपाचे, गुणांचे स्मरण करतो. वार्धक्य कुणाला चुकले आहे? पण देवा, येऊ दे मरण मला, मी तुझ्या स्मरणचिंतनातच निमग्न राहीन. तुझ्या स्मरणानेच मला सद्गती मिळेल, मग मी मरणाला का घाबरेन? इथे वेगळेच झाले होते. आता माझा वाली कोण, हा प्रश्न माधवास पडला होता. तो शेगावी आला, तिथेच राहिला. एवढे दिवस काय केलेस? माधवने पश्चाताप होऊन श्रींच्या पुढे उपोषण सुरू केले. अन्न पाण्याचा त्याग केला. श्रींनी त्याला विचारले, हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाण? प्राण देहाते सोडून जाता वैद्य बोलाविसी. अरे, प्रपंच करताना तुला देवाची आठवण झाली नाही काय? प्राण निघून चालल्यावर वैद्याला बोलवून काय उपयोग? आता उपचार करण्याचीही वेळ टळून गेली. वेळ गेल्यावर साधनांचा उपयोग काय? जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. घराला आग लागल्यावर पाण्यासाठी विहीर खोदायला प्रारंभ करून काय उपयोग? एवढे दिवस तू काय केलेस? शरीर सरणावर निघाले, आता देवाची आठवण झाली काय? हाच त्या प्रश्नामागील अन्वयार्थ होता. ज्या कन्यापुत्रासाठी तू केलीस आटाताटी, ते अवघे गेले शेवटी टाकोनिया तुजलागी. देव शाश्वत आहे, संसार अशाश्वत आहे, पण त्याच्या मागे तू किती लागलास? देवाची आठवण 24 तासात एकदा तरी झाली का? तेही जाऊ दे, आयुष्यभरात एकदा तरी ईश्वराचे स्मरण झाले का? श्रींनी प्रश्न केला. कर्माची फळे तुला भोगावीच लागतील, हेही श्रींनी सांगितले. अंतिम क्षणी ईश्वराची आठवण झाली, पण श्रींनी त्याचा उद्धार केला कसा? मंडळी, हा आपला लेख आत्ता समाप्त झालेला आहे. तर आपण हा चॅनल अशासाठी चालू केलेला आहे की ज्या वृद्ध व्यक्ती आहेत की ज्यांना परमार्थ करायची इच्छा आहे, देवाचं वाचायची इच्छा आहे, पण त्यांना बसवत नाही आहे किंवा डोळ्यांना वाचून वाचून त्रास होतो, असे बरेच जण असतात की डोळ्याला त्रास, मोतीबिंदू आहे, हे आहे, ते आहे, डोळ्यांनी वाचून त्रासदायक होतं, फार वेळ बसू शकत नाहीत. मग अशा वेळेला ते झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, प्रवास करताना ऐकू शकतात, की जेणेकरून त्यांचं मन छान रमेल, परमार्थ ऐकल्याचा केल्याचा त्यांना फायदा होईल. दुसरं असं की आज आपल्या भगिनी अशा खूप आहेत की ज्यांना देवाचं करायची, देवाचं वाचायची इच्छा आहे, आपले भाऊसुद्धा असे आहेत की करायची खूप इच्छा आहे पण वेळ मिळत नाही आहे. IT क्षेत्र झालं, महिलांना तर सकाळची कामं वगैरे सांभाळून, मुलं वगैरे सगळ्यांचं करून, स्वयंपाक पाणी करून देवाचं कधी वाचणार? संध्याकाळी आल्यानंतर परत स्वयंपाक आहेच सगळ्यांना, म्हणजे काय पर्यायच नाही आहे त्यांना. तर अशा वेळेला सकाळची तुमची कामं करता करता सकाळी आणि संध्याकाळी 15-15 मिनटं जर वेळ काढलात तर तुम्हाला परमार्थाचा लाभ घेता येईल. तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, मनात निगेटिव्ह विचार येणार नाहीत. त्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपला हा चॅनल अशा अनेक लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना या चॅनलची खरंच गरज आहे. धन्यवाद.